जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणार तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा, दिनांक 7/1/2025 ते 13/1/2025 पर्यंत shakambhari navratri आहे. तुम्हाला जर shakambhari navratri माहीत नसेल तर त्याचा एक व्हिडिओ बनवते. shakambhari navratri आपण खूप मोठी साजरी करतो. याला 64 भाज्याचा नैवेद्य दाखवून आपण या पौर्णिमेला सांगता करतो. तर या पौर्णिमेला आपण कोणती सेवा करायची आणि याची फलश्रुती काय मिळते हे आपण पूर्ण व्हिडिओ आपला पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. या निमित्त आपण सर्वांनी देवी सप्तशतीचे पाठ होता होईल एवढे करायचे. प्राचीन काळी दुष्काळ पडल्यावर ऋषीमुनींनी देवीची आराधना केली, त्यामुळे पर्जन्यवृष्टी झाली आणि प्रथम शाक म्हणजे पालेभाज्या उगवल्या. लोकांनी त्या पालेभाज्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून घेतला आणि दुष्काळ संपला. त्या प्रसंगाची आठवण म्हणून अजूनही भाज्यांचा नैवेद्य देवीला समर्पित करतात व कुलधर्म पाळतात. म्हणून या देवीला shakambhari devi म्हणतात. पौर्णिमेस उत्सव समाप्ती होते आणि शेवटच्या दिवशी म्हणजे आपल्या दुर्गाशक्ती पारायणाची सांगता झाल्यानंतर दिनांक 13/1/2025 ही तारीख येते बघा. पुरण वरणाचा नैवेद्य व शक्यतो होता होईल एवढ्या पालेभाज्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे 64 तरी पालेभाज्या कराव्या. shakambhari पौर्णिमा अतिशय उत्साहात साजरा करावी, ह्याची फलश्रुतीही मिळते. श्री स्वामी समर्थ. अनुभव घेऊनच बघा सर्वांनी.